अशा पद्धतीने आपण कपिलवस्तूमधील एका राज हवेलीला भेट देण्यासाठी आपण आलेलो आहोत. शुद्धोधन राजाने सिद्धार्थ गौतमासाठी तीन ऋतूचे तीन राजमहाल बांधले होते. त्या राजमहालापैकी एका ऋतूचा हा एक राजमहाल आहे. वेळ झालेला आहे, सूर्य डुबलेला आहे, कुलूप बंद झालं होतं गेटचं, परंतु या ठिकाणच्या माणसाला आपण रिक्वेस्ट केली की बाबा, आम्ही महाराष्ट्रातून आलेलो आहोत आणि आमच्या उपासकांना हा राजमहाल बघायचा आहे. तेव्हा त्यांनी गेट खोलून, वेळ संपली असताना सुद्धा गेट खोलून दिला आणि आपले उपासक या ठिकाणी आतमध्ये आलेले आहेत. आपण बघत आहोत, बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धार्मिक धम्मसहलीतील उपासक आता या ठिकाणी कपिलवस्तू नगरीमध्ये आलेले आहेत आणि कपिलवस्तू नगरीमधला सिद्धार्थ गौतमासाठी ती तीन ऋतूचे तीन राजमहाल बनवले होते. त्या राजमहालापैकी हा एक राजमहाल आपण बघत आहोत. या ठिकाणी उपासक आतमध्ये आलेले आहेत. सूर्य मावळतीला गेलेला आहे, अंधार पडलेला आहे, परंतु उशिरा का होईना या ठिकाणी आपल्याला हे राजमहाल बघता येत आहे. अशा पद्धतीने आपण बघत आहोत या राज कपिलवस्तूमध्ये, राज हवेलीमध्ये बघा, हे खूप सुंदर अशी विहीर आहे. त्या काळापासून आज तागायत विहीर आहे. या विहिरीला पाणी खूप सुंदर आहे. आपण दरवेळेस धम्मसहलीच्या उपासकांना आपण पाणी पाजत असतो, पाणी पितात उपासक. या ठिकाणी जो वॉचमॅन असतो त्याच्याकडे बकेट असते, दोरी असते, तो पाणी सेंदून देत असतो. एक बकेटीचे ते 5 रुपये घेत असतो. उपासक लोक पैसे देऊन हे पाणी विकत घेतात, पितात, आपल्या घरी घेऊन जातात. तर अशा पद्धतीने आपण बघत आहोत, या ठिकाणी सर्व हा राजमहाल बघत आहोत. पाठीमागे पण हा राजमहाल आहे.
अशा पद्धतीने या ठिकाणी ही बघत आहोत आपण, संपूर्ण माझ्या पाठीमागे बघत आहात, हे विहीर आहे. या विहिरीमध्ये पाणी आहे, आजही पाणी जिवंत पाणी आहे, गोड पाणी आहे. बरेच वेळेस आपल्या उपासकांनी पाणी या ठिकाणचं पिलेलं आहे, सोबत घेऊन गेलेले आहेत. पाण्यापासून कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आत्तापर्यंत, ना सर्दी आहे, ना खोकला आहे, ना गळा पकडत आहे, काय होत नाही. तर अशा पद्धतीने आपले उपासक हा संपूर्ण कपिलवस्तू येथील सिद्धार्थ गौतमासाठी तीन ऋतूचे तीन राजमहाल बांधले होते. त्या राजमहालापैकी एक राजमहाल या ठिकाणी आपण बघत आहोत. हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत. प्रिय सज्जनांनो, 6 फेब्रुवारी 2026 रोजी पुन्हा आपली बुद्धगयेची धार्मिक धम्मसहल निघत आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी आपलं आजच नाव नोंदणी करा. प्रत्येक व्हिडिओच्या पाठीमागे मोबाईल नंबर आहे, त्या मोबाईल नंबरवरती आपण आपलं सीट नंबर बुकिंग करा. आपण या ठिकाणी आलेलो आहोत, आपण बघत आहोत हा राजमहाल. अशा पद्धतीने आपल्या धम्मसहलीतील उपासक आतमध्ये आलेले आहेत. वेळ झालेला आहे, खरं तर गेट बंद झाला होता, परंतु जेव्हा माणसांनी गेट बंद करून चालला असता त्याला आपण रिक्वेस्ट केली की बा संपूर्ण हा ग्रुप महाराष्ट्रातून आलेला आहे आणि यांना दाखवणं गरजेचं आहे. त्यांनी मात्र 5 मिनिटाची वेळ दिली आणि सर्व उपासक आपण बघत आहोत. अतिशय जुनं बांधकाम आहे, विटाचं बांधकाम आहे. माझ्या पाठीमागे बघत आहात आपण, हे सर्व उपासक आहेत, आपल्या धम्मसहलीतील उपासक. गेल्या 9 तारखेपासून आपल्या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेले आहेत, वेगवेगळ्या धार्मिक ठिकाणांना भेट देत आहेत. सुरुवातीला आपण नागपूर बघितलं, त्यानंतर भेडाघाट बघितलं, त्यानंतर सारनाथ बघितलं, त्यानंतर आपण बुद्धगया बघितली, त्यानंतर राजगिरी, वेळुवन, नालंदा बघितलं, वैशाली बघितलं, कुशीनगर बघितलं. आज लुंबिनी करून आज कपिलवस्तू नगरीला आलो आणि आपण बघत आहोत हा कपिलवस्तूचा हा शुद्धोधन राजाचा राजवाडा.
याच ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचा लहानाचा मोठा होऊन सिद्धार्थ गौतम या ठिकाणी खेळला बागडला असेल सिद्धार्थ गौतम. आणि या भूमीवरती लहानाचा मोठा झालेला सिद्धार्थ गौतमाच्या या राजहवेलीमध्ये, राज नगरीमध्ये या ठिकाणी आपण आलेलो आहोत. खरं तर सूर्य मावळतीला गेलेला आहे, इथले वेळ संपलेली आहे, परंतु त्या वॉचमॅनला आपण बोललो की आम्ही महाराष्ट्रातून आलो, 5 मिनिटासाठी त्यांनी वेळ दिला, कारण माझ्या नोकरीचा प्रश्न आहे म्हणे, वेळ निघून गेल्यावर आपण गेट उघडणं उचित नाही. आपण त्याच्याही नोकरीचा आणि त्याच्या संसाराचा विचार करून आपण आता लगेचच गेटच्या बाहेर निघूया. अशा पद्धतीने आता हे उपासक निघालेले आहेत. आता राजा म्हणल्यानंतर काय इथे कमी असेल? संपूर्ण सुविधा, साऱ्या सुविधा असतील.
ते विहिरीत पाणी पण काढायला काय नाही, कसं काय नाही.
लय खोल आहे ना पुन्हा.
हो, हो, किती ते? आता पाणी.